दिनांक 20 मे 2025, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानक, रात्रीची वेळ. वडिलांच्या उपचारासाठी एक कुटुंब सोलापूरवरून मुंबईला आलेलं. राहण्याची काही सोय नसल्यानं कुटुंब स्थानकावरच थांबलं होतं. त्यांच्यासोबत होती त्यांची 4 वर्षांची चिमुकली मुलगी. एका अज्ञात व्यक्तीनं कुटुंबाला पाहिलं, मुंबईत नवखं असल्याचं त्यानं ओळखलं आणि डाव साधला. कुटुंबियांच्या नकळत त्यानं 4 वर्षांच्या चिमुकलीचं आमिष दाखवून अपहरण केलं. पुढे ती 6 महिन्यांनी सापडली थेट उत्तर प्रदेशातील वाराणसीमध्ये. या दरम्यानचा तिचा प्रवास थरारक आहे. तिला शोधून काढण्यात मुंबई पोलिसांनी अतिशय मोलाची भूमिका तर बजावलीच, पण आपल्या माय मराठी भाषेचंही चिमुकल्याच्या स्टोरीमध्ये एक खास कनेक्शन आहे. काय आहे हे नेमकं प्रकरण? वाराणसीचा एक स्थानिक पत्रकार यात कसा कामी आला, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज स्थानकात 20 मे रोजी सोलापूरहून एक कुटुंब आलं होतं. वडिलांच्या आजारपणामुळे त्यांच्यावर चांगले उपचार व्हावेत म्हणून हे कुटुंब मुंबईत आलं. आधीच वडिलांच्या आजारपणानं चिंतेत असलेल्या कुटुंबातील कर्त्या व्यक्तीसाठी मुंबईतील ती 20 मे रोजीची रात्र मोठा धक्का देणारी ठरली. त्यांच्यासोबत आलेली त्यांची 4 वर्षांची चिमुकली अचानक गायब झाली. मुंबईत नवखं असणाऱ्या या कुटुंबाच्या याच नवखेपणाचा गैरफायदा एका अज्ञातानं घेतला होता. कुटुंबाच्या नकळत त्यानं 4 वर्षांच्या चिमुकलीचं आमिष दाखवून अपहरण केलं. वडिलांनी अख्खं स्टेशन पालथं घातलं, पण चिमुकली काही सापडेना. आधीच त्रासात असलेल्या या कुटुंबाला आणखी एक जबर धक्का बसला होता. बरेच प्रयत्न केले तरी लेक काही सापडली नाही म्हणून वडिलांनी पोलिसात धाव घेतली. MRA मार्ग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली गेली. पोलीस उपायुक्त प्रवीण मुंढे यांनी तातडीनं 4 पथकं तयार करून त्यांच्याकडे वेगवेगळी जबाबदारी दिली आणि सुरू झालं ऑपरेशन शोध. CCTV footage तपासले गेले. अपहरणकर्ता चिमुकलीला CSMT वरून लोकमान्य टिळक टर्मिनसला घेऊन गेल्याचं CCTVमध्ये दिसलं. तिथून त्यानं थेट वाराणसीला जाणारी ट्रेन पकडली होती. पोलिसांनी मुंबई ते वाराणसी या दरम्यान लागणाऱ्या सर्व स्थानकातील CCTV footage तपासलं. वाराणसी स्थानकात अपहरणकर्ता चिमुकलीला घेऊन उतरल्याचं दिसलं. आरोपी नेमका कुठं उतरलाय हे कळल्यानंतर मुंबई पोलिसांचं पथक थेट वाराणसीला पोहोचलं. स्टेशन बाहेर तो नेमका कुठं गेला हे काही कळेना. 10 ते 12 दिवस पोलीस पथक वाराणसीत ठाण मांडून होतं, पण हाती काही लागलं नाही. सप्टेंबरमध्ये एक लिंक मिळाली. पोलीस पुन्हा वाराणसीत पोहोचले, पण याही वेळी त्यांना रिकाम्या हातीच परतावं लागलं. त्यानंतरही पोलिसांनी काही हार मानली नाही. 9 नोव्हेंबर रोजी उपनिरीक्षक सूरज देवरे आणि रामप्रसाद चंदवाडे यांचे एक विशेष पथक पुन्हा वाराणसीला रवाना झालं.
यावेळी पोलिसांनी स्थानिक प्रसारमाध्यमं आणि संस्थांची मदत घ्यायचं ठरवलं. मराठी कुटुंब असल्यानं एक मराठी बोलणारी 4 वर्षांची चिमुकली बेपत्ता असल्याचं तिथल्या सर्व संस्था आणि माध्यमांना सांगण्यात आलं. रेल्वे स्थानक परिसरात चिमुकलीचे फोटो पोस्टरही लावण्यात आले. यावेळी पोलिसांना मोठं यश मिळालं. तिथल्या एका स्थानिक पत्रकारानं चिमुकलीचा फोटो पाहिला आणि त्यानं पोलिसांना एक मराठी बोलणाऱ्या मुलीची माहिती दिली. ही मुलगी वाराणसीतील काशी अनाथ आश्रमामध्ये असल्याचं त्यानं सांगितलं. पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता थेट आश्रम गाठलं आणि पत्रकारानं माहिती दिलेली तीच मुलगी आहे जिचं मुंबईतून अपहरण झालं होतं याची ओळख पटवली गेली. पोलिसांनी आश्रमाकडून माहिती घेतली असता एका बेवारस फिरणाऱ्या मुलीला एका महिलेनं स्थानिक पोलिसांकडे आणलं होतं. पुढे मग पोलिसांनीच तिला या आश्रमात ठेवल्याचं स्पष्ट झालं. काशी परिसरात ती सापडली होती म्हणून आश्रमानं तिचं नाव काशवी ठेवत तिचं आधार कार्ड काढलं होतं, कारण तिच्या शिक्षणाची व्यवस्था करायची होती. तिला एका शाळेतही दाखल करण्यात आलं होतं. मुंबई पोलिसांनी सगळी माहिती आश्रमाला दिल्यानंतर चिमुकलीला मुंबईत आणण्यात आलं आणि पोलीस उपायुक्त प्रवीण मुंडे यांच्या उपस्थितीत तिला तिच्या कुटुंबियांकडे सुखरूप सुपूर्द केलं गेलं. 6 महिन्यांनंतर चिमुकलीला पाहून आई-वडिलांचे डोळे पाणावले होते. बापाला तर अश्रू आवरतच नव्हते. कुटुंबियांनी मुंबई पोलिसांचे आभार मानले आणि मुंबई पोलीस हे कसे देवदूताचं रूप आहेत याची प्रचिती या सोलापूरच्या मराठी कुटुंबाला आली. चिमुकली सापडली, पण तिचं अपहरण करणारा अद्यापही फरार आहे. पोलिसांचं ऑपरेशन शोध अजूनही संपलेलं नाही. अपहरणकर्त्याचा शोध अजूनही सुरू आहे. पोलिसांनी चिमुकलीच्या शोधासाठी घेतलेले कष्ट या सगळ्यात खरंच वाखाणण्याजोगे आहेत. पण त्यासोबतच आपल्या माय मराठी भाषेमुळेही एक चिमुकली आज आपल्या पालकांसोबत आहे, हेही विशेष.